मिरजेत राहणारे आणि गेल्या 30 वर्षांपासून राजकारणात असणारे एकनिष्ठ जयंता पाटील साहेब यांच्याशी मनमिळाऊ असणारे पत्रकार शमशुद्दीन सय्यद उर्फ भाईजान हे आता येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून तसेच वार्ड क्रमांक 6 मध्ये त्यांची कन्या डॉक्टर नरगिस सय्यद ह्या गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्यांनी निवडून आल्या होत्या. आता या येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये बाप लेक हे दोनही वार्ड क्रमांक 6 मध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून आता या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच वार्ड क्रमांक 6चे मतदारांचे त्यांना चांगला प्रतिसाद असून त्यामुळे या निवडणुकीत बाप लेक चांगल्या मताधिक्यांनी विजयी होणार असून मिरजेमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या निवडणुकीमध्ये सय्यद कुटुंबांनी गेल्या 5 वर्षात नागरिकांसाठी चांगलं कार्य केल्याचं वार्ड क्रमांक 6 मध्ये बोललं जात आहे. येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मिरजेत गाजलेला वार्ड म्हणजेच वार्ड क्रमांक 6. आता शमशुद्दीन सय्यद उर्फ भाईजान आणि त्यांची कन्या डॉक्टर नरगिस सय्यद हे बापलेक या निवडणुकीमध्ये उतरणार असून आता विरोधकांची नक्कीच तारांबळ उडणार आहे. तसेच मिरजेत वार्ड क्रमांक 6 मध्ये एक काटेची लढत मिरज नागरिकांना बघायला मिळणार आहे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.